नमस्कार, निर्मिती वाचन कट्टामध्ये मी पूजा. आज आपण पाहणार आहोत प्रकाश सोनाळकर लिखित प्रवर्तन या कथासंग्रहामधील पायगुण ही कथा. अवदसेचा पायगुणच चांगला नाही. अवदसा यमागत घरात घुसली आणि अवदसेनं चालत्या बोलत्या सासऱ्याला गिळला. पांढऱ्या पायांची अवदसा कुठली? गल्लीबोळातल्या बायका कानाला कान लावून कुजबुजत होत्या. तायाप्पा सोनाबाईचा नवरा पोराच्या लग्नाच्या बरोबर तिसऱ्याच दिवशी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने तो गेला होता. तो मेला, पण त्याच्या मरणाचे खापर मात्र त्यांची सून अश्विनी हिच्यावरच सर्वांनी फोडले होते. त्यामुळे सासरवाडीला चार पाच दिवस राहायला गेलेला अविनाश तसाच तोंडावर बोंब ठोकत अश्विनीला घेऊन माघारी परतला. तायाप्पा जाऊन चार पाच दिवस झाले आणि गावा गल्लीतल्या बायका अश्विनीच्या पायगुणाबद्दल उघड उघड बोलायला लागल्या. शेजारपाजारच्या बायकांनी सोनाबाईचे कान भरले. त्यामुळे ती रडता रडता सुनेच्या नावाने भोकांड पसरू लागली. या प्रकारामुळे अश्विनीची घाबरगुंडी उडाली. ती भांबावून गेली. गर्भगळीत होऊन रडायला लागली. अविनाशला बाबा गेल्याचे दुःख तर होतेच, पण त्यात या नवीन प्रकाराची भर पडल्यामुळे तोही गोंधळला, चक्रावून गेला. तो थोडाफार शिकला होता. ही अंधश्रद्धा असल्याचे त्याला माहीत होते. त्यामुळे त्याने आपल्या आईला खूप समजावले, पण ती काही केल्या ऐकत नव्हती. आपली आई हळूहळू सुधरेल असा समज करून अविनाशने तिच्याकडे दुर्लक्ष केले. तायाप्पाचे बारा दिवस झाल्यावर पै पाहुणे आपापल्या गावाकडे निघून गेले. पण त्यापूर्वी सोनाबाईने सुनेच्या पायगुणानेच आपला नवरा मेला, त्यामुळे तिला सोडचिठ्ठी द्यावी हा विषय तिने पाहुण्यांच्या समोर ठेवला. पण या विषयाला कोणीच पाठबळ दिले नाही. त्यामुळे ती नरमली, पण तिच्या डोक्यातील तो विचार मात्र तिला सदैव छळत होता. ती वारंवार अविनाशला त्याबद्दल छळायची. एकदा अविनाश तिच्यावर थोडा संतापला. नंतर थंड डोक्याने त्याने तिची समजूत काढली, पण ती जास्तच बडबडायला लागली. त्यामुळे अविनाश बायकोला घेऊन रोज मजुरीला जाऊ लागला. आज गावचा पाळख होता. अख्खा गाव आपापल्या घरात निवांत होता. अविनाश नुकताच जेवून मधल्या खोलीत घोंगड्यावर आडवा झाला होता. सोनाबाई दात टोकरत पुढच्या सोप्यात फतकल मारून बसली होती. अश्विनी भांडी विसरत बसली होती. तेवढ्यात बाहेर कुणीतरी आल्याची चाहूल लागली. अश्विनी सहजपणे बाहेर डोकावली आणि तिच्या आनंदाला पारावारच उरला नाही. तिचे आईबाबा आले होते. त्यांना बघून तिचा चेहरा उजळला. तिने आपले हात शेजारच्या भांड्यात खळबळले आणि पाणी घेऊन ती त्यांच्याकडे धावली. ती त्यांना पाणी देणार एवढ्यात सोनाबाई रागाने कडाडली.
पाणी बिनी दिलंस तर डोकंच फोडेन बघ अवदसे. तांब्या ठेव जा पहिला तिकडे आत, पाणी देते आणि रुबाब दावते. सासूच्या या अचानक हल्ल्याने अश्विनी जागेवरच थरथरत उभारली. या प्रकाराने अविनाशही भांबावून जागेवर उठून बसला. अश्विनी त्याच्याकडे आशाभूत बघायला लागली, पण तो काहीच बोलला नाही. तशी ती भरल्या डोळ्यांनी आपल्या आईबाबांकडे सैरभैर पाहू लागली. पोरगीची ही झालेली को कोंडी पाहून तिची आई कळकळली आणि म्हणाली, अक्का असं का बोलताय सौ? असे बोलत बोलतच ती आपल्या पोरगीकडे सरकली. तशी सोनाबाई उसळत बोलली, कशाला जन्म दिलास असल्या अवदसेला? जन्माला आली तेव्हाच गळा दाबला असतास तर मला पण रांडपण तरी आलं नसतं. अवदसा घुशीगत आली आणि सासऱ्याला गिळून बसली. आता माझ्या पोराला बी. असे म्हणून ती एकाएकीच मोठ्याने रडायला लागली. तिच्या आवाजाने गल्लीतल्या बायका गोळा झाल्या. तिच्या भोवती बसून तिला गप्प करू लागल्या, पण ती काही केल्या थांबेना. हे बघून अविनाश तिच्यावर रागाने खेकसला. तशी ती रागाने कडाडली, या रूपाला तू भुलला असशील, पण ध्यानात ठेव, हिच्यानं तुझं कवाच चांगलं होणार नाही. डोळं उघडं ठेव, नाहीतर ही अवदसा तुला बी गिळून बसल. सोनाबाईचे हे बोलणे ऐकून मगापासून उभा असलेला अश्विनीचा बाबा आता थोड्या रागानेच म्हणाला, हे बघा अक्का, असलं भलतं सलतं काय बी बोलू नकासा. माझ्या पोरीचं काय चुकलं तेवढं सांगा. सासऱ्याला माराय काय पो माझी पोर या घराची वैरीण आहे का? तेव्हा हे बोलणं पहिलं बंद करा. ते त्याच्या मरणानं मेलत, त्यांचं खापर माझ्या पोरीवर फोडू नका. नाही परास चार माणसं बोलवा, ते काय सांगतील तसं करूया, पर ह्यो तमाशा नको. पोरी आवर तुझं, बघू कवा बोलवतील तवा, पर आता इथं थांबायचं नाही. तसा अविनाश त्यांना घोंगड्यावर बसवत म्हणाला, मामा तुम्ही गप्प बसा बघू, मी सांगतो आईला समजावून. आणि कशाला घेऊन जाता अश्विनीला? अरे ए बाई लेड्या, नेतो म्हणतात तर ना नेना तिकडं, करायची की तुला दुसरी पोरीसनी काय तोटा आहे वे? अरे जाता जाता लगीन करीन तुझं, काय सांगालास? सोनाबाई ठसक्यात बोलली. तिच्या भोवती बसलेल्या बायकांना मात्र मनातल्या मनात उकळ्या फुटायला लागल्या. पण या प्रकाराने अश्विनीचा बाबा मात्र खवळला. तसा तोही रागाने म्हणाला, पोरी काय रस्त्यावर पडल्यात होय? उकिरड्यातली भाजी बी आता फुकट मिळत नाही. आधी माझ्या पोरगीचा दोष काय तो सांगा आणि मगच पुढचं बोला. तशी अविनाशची आई म्हणाली, माझा नवरा गिळला या अवदसेनं, ते काय माहीत नाही वे? आणि परतून विचारत असा ह्या अवदसीचा काय दोष म्हणून? जीवाला काय वाटते का नाही तुमच्या? सोनाबाईच्या या बोलण्याने मात्र अश्विनीचा बाबा रागाने फुलला. तो काही बोलणार इतक्यात अश्विनीची आई शांता मध्येच तोंड घालत म्हणाली, हे बघा, दोघं बी गप्प बसा बघू. अक्का, तुम्हासनी एक सांगू, हे काय तोडायसाठनं केलेलं नाही. भांडण काय कोणाच्या घरात नाहीत, पण नको त्यासाठी कशाला भांडतासा? दादा काय आमासनी नको होतं काय सांगा बघू. त्यांचं असं होणार हे माहीत असतं तर आम्ही लगीनच केलं नसतं. पण ते का कुणाच्या हातात आहे का सांगा बरं? त्यो बोलवल तवा जायचं, इथं राहणार आहे का कोण? सगळ्यांनीच जायचं एक दिवस. तवा झालेलं झालं, दोघी बी चांगल्या राहावा, जावई बापूंच्या डोक्यासनी बी त्रास नको आणि तुमच्या बी. आम्ही जाता वाता, उगाच शब्दाला शब्द वाढायला नको, आम्ही निघतो, चला उठा. असं म्हणून शांता आपल्या नवऱ्याला म्हणजेच आनंदाबरोबर बाहेर पडली. अश्विनी अंगाची मुटकुळी करून चुलीजवळ बसून राहिली. अविनाशच्या मनात मात्र खळबळ माजली. तरीही तो शांतपणे घोंगड्यावर बसून राहिला. शेजारच्या बायका थोडा वेळ सोनाबाईजवळ बसल्या आणि त्या आपापल्या घराकडे निघून गेल्या. या भांडणानंतर सोनाबाई एकाएकीच अबोल झाली. ती जेवायची आणि सरळ दुसऱ्याच घरात जाऊन बसायची. हे असे बरेच दिवस चालले. पण एक दिवस सोनाबाईंनी अश्विनीबरोबर मुद्दामच भांडण काढले. तिला झिंजा धरून मारले. एवढ्यावर ती थांबली नाही. तिने पेटत्या लाकडाने तिचा हात पोळून काढला. अश्विनी जीवाच्या आकांताने ओरडली. अविनाशला हे समजल्यावर तो भांबावून गेला. त्याने गडबडीने तिला दवाखान्यात नेले. तिच्यावर उपचार केले. ही गोष्ट ज्यावेळी अश्विनीच्या आईवडिलांना समजली तसे ते गावातील चार समजूतदार माणसे घेऊन घरी आले. त्यामुळे अविनाश मात्र एकदम गडबडून गेला. आता घरात बैठक बसणार हे त्यानं ओळखले. तो तसाच गावात गेला आणि सरपंच, पोलीस पाटील यांच्यासह चार चांगली माणसे घेऊन तो घरी आला. पुढच्या सोप्यात बैठक बसली. बायका मधल्या खोलीत दाराजवळ गर्दी करून बसल्या. अश्विनीने सर्वांना चहा दिला. चहा पीत पीत इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. तसा सरपंच गडबड करीत म्हणाला, पाहुणं बरं का आलाय साहेब म्हणायचं एवढी माणसं घेऊन? त्यावर आनंदाच्या बाजूला बसलेला संतो म्हातारा खाकरतच म्हणाला, पाहुणं आता तुमच्यापासून काय लपवायचं? तुम्हासनी बी ठावा असल नसल, पर सासू पोरीचा लय जाच करती म्हण. बघती तवा भांडती, पेटत्या लाकडानं भाजती, तिला काय मारायचा विचार आहे का काय? संतो म्हातारा बोलला. इकडची मंडळी अगदी चिडी चूप, काय बोलावं हेच कोणाला समजेना. सरपंच काही बोलणार तोच सोनाबाई रागानं म्हटली, तुमच्या पोरीच्या पायगुणानंच माझा नवरा मेला. त्याला पहिला जित्ता करा, नाही परास माझ्या पोराला सोडचिठ्ठी देऊन मोकळं करा. सोनाबाईच्या या तऱ्हेवाईक बोलण्यावर सगळेजण गालातल्या गालात हसले. तेवढ्यात पलीकडील परसू म्हातारा हातवारीत करीत म्हणाला, पावनीबाई किती माणसं मरत असतील रोजच्याला? ती काय कोणाच्या पायगुणानं मरत असतील काय? असं अडाणीगत बोलू नकोसा. एकदा लगीन करूस तर नाकाला फेफरं यायला लागल्यात माणसांच्या, आणि तुझं काय चाललंय म्हणायचं हे? चालत्या गाडीला गुन्हा लावतीस.
परसूच्या या बोलण्यावर मात्र मंडळी मिश्किलपणे हसली. याचा सोनाबाईला भलताच राग आला. तशी ती आक्रास्थळपणाने बोलली, पिरमीतलं मला कशाला सांगायला सा, पहिलं माझ्या पोराला मोकळं करा आणि त्या सटवीलच्या तावडीतून सोडवा. सोनाबाई बोलली, पण त्यामुळे इकडचे सगळेजण अडचणीत आले. बोलायला जागाच राहिली नाही. तसा सरपंच सारवासारव करत सोनाबाईला म्हणाला, तुझ्या पोराला मोकळं कराय त्यांनी कुठं बांधून घातलंय त्याला, काहीतरीच भलतं बोलती ही. सरपंचाच्या या मिश्किल बोलण्यावर बायका माणसे सगळेच खो खो हसायला लागले. याचा सोनाबाईला जास्तच राग आला, पण ती तशीच स्वतःला आवरून गप्प बसली. तेवढ्यात तिकडील संतो म्हातारा सोनाबाईचा मुद्दा पकडत खाकरतच बोलला, पाहुणं हे काय आमासनी मोडायचं नाही, पर पोरीला पटवून घ्यायचं. सासूबाईच्याच मनात नाही म्हणायचं. आता सोड पाहिजे असेल तर पोरीला बी काय बट्टा आहे ते तुम्हासनी पहिला सांगायला पाहिजे आणि लग्नाचा बी खर्च द्यायला पाहिजे. मग घ्या सोड, बघूया रेडा दमतोय का ऊन दमतंय ते. नाही परास पोरीला जाच होतोय म्हणून आम्ही सासूवर हुंडाबळीची केस घालतो बघा. बसू दे तिकडं खडी फोडत. काय हो, पोरीचा काय बी दोष नसताना तिला असा जाच करायला लागलासा तर मग आमच्याकडे बी त्याला कसा दुमता गुडगा लावायचा ह्याचं बी औषध आहे की. काय हो पाहुणा, बरोबर आहे ना? तेव्हा काय करणारा ते सांगा बघू एकदा, कंडका पडूया तिकडं, उगाच हे झंझटच नको तीनदा. संतू म्हातारा एका दमात सगळं बोलला. त्याच्या या बोलण्याने सगळीजण एकदम शांत झाली. त्याच्या बोलण्याचा रोख सरपंच, पोलीस पाटील यांच्या चटकन लक्षात आला. तसा पोलीस पाटील हसण्याचे नाटक करीत म्हणाला, अहो पाहुणं, एवढ्या टोकाचं कशाला बोलायलायसा? त्या नवरा बायकोचं काय बी नाही. या सोना मामीच्या डोसक्यात कुणी काय भरवले कुणाला दखल? मामी तुला एकच सांगतो, तुला ह्यांच्यात राहायचं असलं तर सवन राहा, नाही परास पोर नांदवायची नसेल तर रान निघून ह्यांच्या लग्नाचा खर्च सगळा भागीव आणि सतरा लग्न करत बस पोराची, आमची काय बी तक्रार नाही. सगळं सोप्पच वाटतंय वे तुला हे. पोलीस पाटलाच्या या बोलण्यावर तिकडच्या माणसांना थोडे बरे वाटले, पण सोनाबाईचा पारा मात्र चढला. ती तणतणतच म्हणाली, लगीन खवणीच्या दारात झालंय, मग लग्नाचा खर्च आम्ही कसा द्यायचा? सोनाबाई उरावर हात ठेवून ठसक्यात बोलली. तसा सरपंच आपला पटका सावरत म्हणाला, त्यांची पोरं नांदवना झालीस म्हटल्यावर त्यांचा खर्च द्यायला नको? आणि ती काय रिकामी येऊन लग्नाला उभी राहिलीत काय? त्यासनी काय खर्च झाला नसल? पोर नांदवायची असेल तर गुमान न देऊ, नाही परस त्यांचा खर्च दे आणि हो रिकामी. कशाला चराट घोळत बसलीस उगाच? आमासनी काय कामं नाहीत वय म्हणून इथं बसवलंस?
सरपंचाच्या या बोलण्याने सोनाबाई मात्र एकदम थंडच झाली. आपल्या बाजूने कोणीच बोलत नाही हे बघून मनातल्या मनात इंगळीसारखी चवताळली. पण नाईलाजाने ती गप्प बसली. सोड द्यायची तर त्यासाठी पैसे कुठून आणायचे हा प्रश्न तिला भेडसावू लागला. तिने मनाशी काहीतरी खुणगाठ बांधली आणि ती संतपणे म्हणाली, त्या दोघांसनी सवता ठेवा, माझा आणि त्यांचा नाही पटणार आणि मी काय त्यांच्यात राहणार बी नाही आणि त्यांच्यात खाणार बी नाही. माझं मी करून खातो मुरल्या सोप्यात, माझी कोणी बी पंचायत करायची नाही, सांगून ठेवतो. बोलत बोलत सोनाबाई जागची उठली आणि मानेला हिसडा देऊन बाहेर निघून गेली. तिला कोणी थांब देखील म्हटलं नाही. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा रंगल्या आणि बैठक उठली. त्याच दिवसापासून सोनाबाई पुढच्या सोप्यात करून खाऊ लागली. अविनाश व अश्विनी दोघेही मोलमजुरी करून आता आतल्या खोलीत आपला संसार फुलवू लागले. त्यांचा हा आनंदाने चाललेला संसार मात्र सोनाबाईला खुपू लागला. पण ती आता काहीच करू शकत नव्हती. तिच्या मनात काहीतरी खळबळ चालली होती, पण ती कोणाला बोलून दाखवत नव्हती. एक दिवस कुठल्या तरी गावाला निघून गेली. अविनाशने शेजारच्या बायकांच्याकडे तिची चौकशी केली, पण कोणीच काही सांगितले नाही. आई रागाने कुठेतरी निघून गेली नसेल ना, हा विचार करत करत तो घरी परतला. रात्री बराच वेळाने सोनाबाई आली आणि ती सरळ त्या दोघांच्या पुढ्यात बसली. तिचा हा प्रकार बघून दोघेही गडबडले. अविनाश तिला काही विचारणार तो सोनाबाई डोळ्यात पाणी भरून म्हणाली, माझं चुकलं, खरंच माझं चुकलं रे पोरा. मी नको नको ते डोसक्यात घेतलं आणि दोघांसनी लय त्रास दिला. सोन्यासारख्या सुनीला जाच केला. पण आता माझं डोळं उघडलं. इकड इथनं पुढं मी कधीच अशी वागणार नाही. तुमच्या संग चांगलं राहतो, पण मला तुम्ही लाथाडू नका. सोनाबाई बोलली, पण या बोलण्यावर अविनाश आणि अश्विनीचा विश्वासच बसेना. ते दोघंजण एकमेकांकडे टकामका बघायला लागले. त्यांची ही भांबावलेली अवस्था बघून सोनाबाई पुन्हा म्हणाली, तुम्हासनी खरं वाटत नसलं तर राहू दे, मी बाहेरच्या सोप्यातच करून खातो. तुम्हासनी कशाला त्रास बाबा. असं म्हणून ती उठणार तोच अश्विनी थांबवत म्हणाली, आत्ती झालेलं झालं, आता मागलं काय बी उघडत बसू नकासा. तुम्ही फक्त घर सांभाळा, आम्ही रोजगार करून तुम्हासनी सांभाळतो, पण चांगलं राहूया सगळ्यांनीच, कशाला जगाला तमाशा दावायचा. अश्विनीचं बोलणं ऐकून अविनाशला खूप बरं वाटलं. सोनाबाईचा चेहरा आनंदाने चमकला. एका क्षणात घराचा नूर पालटला. अश्विनीने शिल्लक ठेवलेले जेवण सोनाबाईला वाढले. तीही आनंदाने जेवली. थोडा वेळ तिघेही बोलत बसले आणि झोपी गेले. त्या दिवसापासून त्यांचे घर आनंदाने डोलायला लागले. सोनाबाई घरातली छोटी मोठी कामे करत घर सांभाळू लागली. ती दोघे मजुरीला जाऊन संसार फुलवू लागले. कधी कधी अश्विनीला सासूच्या या तऱ्हेबाईक वागण्याचं आश्चर्य वाटायचं, पण तो विचार झटकून टाकायची ती.
या दरम्यान अश्विनीचे आई वडील दोन तीन वेळा येऊन गेले. सगळेजण आनंदात राहतात याचे त्यांनाही कौतुक वाटले. सोनाबाई आता बदलली आहे हे बघून तिचे तोंड गोड करण्यासाठी त्यांनी तिला आपल्या गावाकडे नेले. सोनाबाई आनंदाने गेली. दोन दिवस राहून गावाकडे परतली. नव्या साडीने सोनाबाई भारावून गेली. तिच्या वागण्यातील हा बदल बघून अश्विनीच्या आईवडिलांना आपल्या पोरीचा जम बसला असे वाटू लागले. अमावस्या तोंडावर आली. श्रावण महिना सुरू झाल्यावर घरात खारकांड चालणार नाही हे अविनाशला माहीत होते. त्यामुळे कामावरून येतानाच तो लगबगीने गावात गेला आणि मटण घेऊन आला. चहा घेऊन तसाच गावातल्या मित्रांना भेटण्यासाठी निघून गेला. अश्विनी चुलीजवळ सरकली आणि स्वयंपाकाला लागली. अविनाश घरात नाही हे बघून बाहेरच्या सोप्यात बसलेली सोनाबाई लगबगीने आत आली. अश्विनीजवळ येऊन बसली आणि चुलीत जाळ घालतच म्हणाली, होय ग, लग्नाला वरीच संपत आलं तरी तुझं पोट पाणी का पिकना ग? आती ते काय माझ्या हातात आहे वे. अश्विनी लाजत म्हणाली तशी सोनाबाई गडबडीने म्हणाली, अगं आपल्या हातात काय बी नाही खरं आहे, पण मी ज्या बुवाकडे गेलतो त्याच्याकडं मुलासाठनं लय बायका आलत्या. बाई त्यानंच माझं डोळं उघडलं, नाहीतर लय वंगाळ झालं असतं माझ्या हातनं काहीतरी. तर तो बुवा त्या दिवशी त्या बायकासने कसला तरी अंगारा देत होता. तो जेवल्यावर पाण्यातनं खायचा म्हण, लगीट उतारा पडतोय. मग जाऊया की आपण बी, कधी जायचं ते बघा, नाहीतर अमावस्या झाल्यावर जाऊया. बघा त्यासनी विचारून ते काय म्हणतात. आणि अश्विनीच्या या घाईच्या बोलण्यावर सोनाबाई मध्येच तिला थांबवत म्हणाले, अगं थांब थांब, माझं ऐक तर, मी त्या दिवशीच अंगारा घेऊन ठेवलाय, पर तो तुला द्यावा की नको या घोळात राहूनच गेला. तुमच्या दोघांच्या मनात काहीतरी तिसरंच यायचं, त्या परीच राहू दे म्हटलं. तुला पाहिजे ते का तुला पाहिजे काय बघ, मी तसाच जपून ठेवलाय. रात्री जेवल्यावर घे माझ्याकडनं आणि पोराला यातलं काही सांगू नकोस, त्याला हे पटत नाही असलं, नाहीतर शिव्यानं धुवून काढल मला. एवढं काहीतरी होऊ दे बाई लवकर, म्हणजे गपकन मला डोळं झाकायला बरं. सोनाबाईचे हे बोलणे सुरू असतानाच कुठेतरी दूर टिटवी ओरडली. त्या आवाजाने अश्विनी दचकली तशी ती स्वतःला सावरत म्हणाली, असं काय बी वंगाळ बोलू नकोस आत्ती, तुम्ही काय नको आहे सवय आमासनी, भरल्या घरात असं बोलू नये माणसानं. पेटली टिटवी बी यातच आरडली, कुणाला नेते आता काय की, असे म्हणून ती पुन्हा स्वयंपाकघरात गुंतली. थोड्याच वेळात जेवण आटोपले आणि त्या दोघीही बोलत बोलत अविनाशची वाट पाहत बसल्या. तेवढ्यात काहीतरी आठवल्यासारखे करून सोनाबाई जाग जागची उठली आणि सोप्यातल्या एका देवडीतून तिने कसली तरी प्लास्टिकची पुडी काढली. ती घेऊन सोनाबाई गडबडीने आत आली आणि अश्विनीच्या हातात देत म्हणाली, ह्यो घ्या अंगारा, मागणं माझ्या तर्कत राहणार नाही तेव्हा तूच कुठं ते ठेव आणि जेवल्यावर पाण्यातनं मिसळून पी, बरं काय.
अश्विनीने मानेनं होकार भरत ती पुडी घेतली आणि त्याच हाताने चुलीवर सरकवली. हे बघून सोनाबाई काळजीच्या सुरात म्हणाले, जेवल्यावर खा, नाहीतर तिथंच राहील बाई. नाही नाही, जेवल्यावर खाते की. अश्विनी आणि सासूचे हे बोलणे चालू असतानाच अविनाश गावातून आला. त्याला बघून सोनाबाई गडबडीने म्हणाली, वाढ बाई, जेवून पडूया तिकडं, तुम्ही बी कटाळला असशीला कामं करून, माझं काय. होय होय, वाढ लवकर, त्या राजबा सुताराला जास्त झाले, रात्रीतनं जगल असं काय वाटत नाही. अश्विनीच्या अविनाशच्या बोलण्यावर अश्विनी ताट करत करतच पुटपुटली, तरीच मग अशी टिटवी बी वरडली वाटतं. तिच्या बोलण्यावर मात्र कोणीच काही बोलले नाही. तिने सर्वांना वाढले, तिघेही जेवले. जेवण होताच अश्विनीने भांडे घासून फळीवर लावली. सगळे घर लोटून कचरा एका कोपऱ्यात लावला. हे पाहून सोनाबाई लगबगीने उठली आणि अंथरूण घेऊन बाहेर सोप्यात गेली. अश्विनीने अंथरूण टाकले आणि आपले थकलेले शरीर ते अंथरुणावर टाकणार तोच तिला सासूने दिलेला अंगारा आठवला. ती लगोलग उठली. पेल्यात पाणी घेऊन तिने पुडीतला अंगारा त्यात टाकला. चमच्याने पाणी ढवळले. सगळा पेला काळाकुट्ट दिसायला लागला. आपल्याला आता कुठल्याही परिस्थितीत मूल होणार या भावनेने तिला आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. त्या आंतरिक ओढीने तिने पेल्यातील ते काळेकुट्ट पाणी कधी पिऊन टाकले हे तिलाच समजले नाही. तिने गडबडीने दार लावले, लाईट घालवली आणि ते अलगदपणे अविनाशच्या मिठीत शिरली. बारा एकचा सुमार झाला. कुठेतरी दूरवर कुत्र्यांचे रडणे वाढतच चालले होते. त्याचवेळी अश्विनीच्या पोटात जोराच्या कळा चालू झाल्या. ती गुरासारखी गडागडा लोळत रडायला लागली. सगळी गल्ली घरात जमली. तिची ही अवस्था बघून गर्दीतलं कोणीतरी गडबडीनं ओरडले, आर बघत काय बसलायसा, उचला हिला, पहिलं दवाखान्यात नेऊया. या बोलण्यावर गर्दीतल्या चार पाच जणांनी अश्विनीला उचलून गावातल्या दवाखान्यात आणले. डॉक्टर डोळे चोळीत उठला. त्याची झोपमोड झाल्याने तो त्रागा करीत त्याच अवस्थेत पेशंटजवळ आला. पण पेशंटची गंभीर अवस्था बघून त्याची झोपच उडाली. त्याने अश्विनीला ताबडतोब शहरातल्या डॉक्टरकडे पळवायचा सल्ला दिला. त्याबरोबर कोणीतरी टॅक्सीवाल्या दाम्या पाटलाला बोलवायला सांगितले. तो थोड्या वेळानेच उठला. डोळे चोळत तो गाडी घेऊन गावातल्या दवाखान्यात आला. अविनाश अश्विनीला घेऊन टॅक्सीत बसला. त्याच्या जोडीला आणखी दोघेजण बसले आणि भरधाव वेगाने शहराच्या दिशेने ही गाडी सुटली. सगळी गर्दी कलकलतच गल्लीत आली. सोनाबाई बायकांच्या बरोबर डोळ्यात पाणी आणून बोलत होती. बाकीचे काहीही न बोलता फक्त ऐकत होते. थोड्या वेळाने गर्दी पांगली. मग सोनाबाई उठली आणि दार पुढे करून अंथरुणावर जाऊन पडली.
दुसऱ्या दिवशी भर दुपारी अविनाश गेला तसा आला, पण येतेवेळी त्याच्याबरोबर दोन पोलीस होते. त्यांना बघून सगळी गर्दी तटस्थपणे उभारली. कोणाला काहीच कळेना. तेवढ्यात अश्विनीचा मृतदेह गाडीतून बाहेर काढण्यात आला. अविनाश तोल जाऊन मृतदेहावर कोलमडला. त्याने जोराने तोंडावर बोंब ठोकली. तो धाय मोकलून रडायला लागला. सोनाबाई पुढे धावली, तीही रडायला लागली. तेवढ्यात अश्विनीचे आई वडील आले. आक्रोश वाढतच गेला. थोड्या वेळाने ते दोन्हीही पोलीस सोनाबाईजवळ येऊन उभारले. तिनेच आपल्या सुनेला विष देऊन ठार मारले होते. अश्विनीचा जबाब आणि पोस्टमार्टमचा रिपोर्ट तसा जुळला होता. पोलिसांनी सोनाबाईला सर्वांसमक्ष बेड्या ठोकल्या आणि ते तिला घेऊन जाऊ लागले. त्याचवेळी अविनाश मोठमोठ्याने रडत ओरडला, आई, आई, हे काय करून बसलीस? माझा सोन्यासारखा संसार मोडलास. मी काय करू? माझ्या अश्विनीला मी कुठून आणू? सांग, मी कुठून आणू? अविनाशच्या या हंबरण्याने सगळेजण गहिवरले, पण सोनाबाईच्या चेहऱ्यावर साधा ओरखडाही नव्हता. ती चालता चालता आपल्या पोराकडे बघून खड्या आवाजात म्हणाली, हिचा पायगुण चांगला नव्हता म्हणून मी हे केलं. पोरा, सुटलास तू हिच्या फेऱ्यातनं, नाहीतर तुला बी हिनं गिळलं असतं. आता तुला काय बी होत नाही, तू कर दुसरं लगीन आणि आनंदानं राहा. असे म्हणून ती गाडीत जाऊन बसली. तिच्याकडे न बघताच अविनाश आपल्या डोक्याला हात लावून पुटपुटला, हिच्या पायगुणानं काय बी वाईट झालं नसतं, एवढं वाईट तू केलंस. तुझ्या संग तू माझी बी माती करून टाकलीस आई, माती करून टाकलीस. असे बोलून तो उकसाबुक्षी रडायला लागला. एकाच वेळी आईला आणि बायकोला तो पोरका झाला होता. अविनाश पायगुणासारख्या अनिष्ट परंपरेने पुरता उद्ध्वस्त झाला, कोलमडून पडला. त्या खुळचट परंपरेलाच तो शिव्यांची लाखोली वाहत आईला घेऊन जाणाऱ्या पोलीस व्हॅनकडे भयभीतपणे पाहू लागला, अगदी वेड लागल्यासारखे. धन्यवाद.